भारतीय सैन्याने 7 मे रोजी मंगळवारी मध्यरात्र उलटल्यानंतर पाकव्याप्त काश्मीरमध्ये एअर स्ट्राईक केला. या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या लढाऊ विमानांमधून डागण्यात आलेल्या संहारक क्षेपणास्त्रांनी पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या हल्ल्यामुळे pakistan चांगलाच बिथरलाय. पाकिस्तानी पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी खून की हर बूंद का बदला लेंगे असं म्हणत पाकिस्तानी लष्कराला कारवाईसाठी संपूर्ण मोकळीक दिली आहे. त्यामुळे पाकिस्तानकडून भारतावर कोणत्याही क्षणी हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूर प्रमाणे भारतावर एअर स्ट्राईक केला तर देशातील कोणत्या राज्यांना सर्वाधिक धोका असू शकतो याची सध्या चाचपणी सुरू आहे. भारत pak लष्करी संघर्षाचा इतिहास भारताच्या स्वातंत्र्यानंतर आणि उपखंडांच्या फाळणीनंतर 1947च्या युद्धापासून सुरू होतो आणि पुलवामा आत्मघाती बॉम्बस्फोटाचा बदला घेण्यासाठी 2019 मध्ये बालाकोटमध्ये केलेल्या सर्जिकल स्ट्राईक पर्यंत पोहोचतो. pahalgam येथील भ्याड हल्ल्याचा वचपा काढण्यासाठी भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळांवर हल्ले करत ते उद्ध्वस्त केलेत. या हल्ल्यासह भारत pak दरम्यान कोणकोणती युद्ध झाली होती ते जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारत आणि पाकिस्तानमध्ये सर्वात पहिलं युद्ध 1947 ते 1948 मध्ये झालं होतं. 22 ऑक्टोबर रोजी सुरू झालेलं हे युद्ध 1 जानेवारी 1949 पर्यंत सुरू होतं. म्हणजे सुमारे 1 वर्ष 2 महिने म्हणजे 436 दिवस हे युद्ध सुरू होतं. जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावर हे युद्ध झालं होतं. जम्मू काश्मीरवर ताबा मिळवण्यासाठीच हे युद्ध होतं. त्याचा परिणाम असा झाला की UNO द्वारे सीज फायर करण्यात आलं आणि काश्मीरचं विभाजन करण्यात आलं. 1965 मध्ये भारत पाकिस्तानमध्ये दुसरं युद्ध झालं. 5 ऑगस्ट 1965 ते 23 सप्टेंबर 1965 पर्यंत म्हणजे एकूण 50 दिवस हे युद्ध चाललं. ऑपरेशन जिब्राल्टरद्वारे पाकिस्तानने घुसखोरी केली होती, त्यामुळे हे युद्ध पुकारण्यात आलं होतं. त्याचा परिणाम म्हणजे पुन्हा UNने सीज फायर केलं आणि त्यांच्यामध्ये ताशकंद करार झाला. हे युद्धही काश्मीरच्या मुद्द्यावरूनच झालं होतं. 1971 मध्ये भारत pakistan दरम्यान तिसरं युद्ध झालं होतं. 2 डिसेंबर 1971 ते 16 डिसेंबर 1971 म्हणजे 13 दिवस हे युद्ध सुरू होतं. युद्धाचं कारण म्हणजे पूर्व पाकिस्तानात बंगाली मुक्ती आंदोलन सुरू होतं, त्याला भारताने पाठिंबा दिलेला. या युद्धाचा परिणाम म्हणजे स्वतंत्र बांगलादेशाची निर्मिती होती.
13 दिवसांचं युद्ध बांगलादेशाच्या निर्मितीनंतरच थांबलं. 1999 मध्ये कारगिल युद्ध झालं. 3 मे 1999 ते 26 जुलै 1999 म्हणजे 2.5 महिने युद्ध सुरू होतं. पाकिस्तानी सैनिकांनी आणि दहशतवाद्यांनी काश्मीर सेक्टरमध्ये घुसखोरी केली होती, त्यामुळे हे युद्ध सुरू झालं होतं. जवळपास 2 महिने आणि 3 आठवडे म्हणजेच 85 दिवस हे युद्ध चाललं. या चारही युद्धांमध्ये सर्वात अधिक काळ चाललेलं युद्ध म्हणजे काश्मीरचं युद्ध. ते जवळपास 14 महिने चाललं. तर सर्वात कमी काळ चाललेलं युद्ध म्हणजे 1971चं होतं, ते 13 दिवस सुरू होतं. जम्मू काश्मीरमधील उरी या ठिकाणी भारतीय सैन्याच्या एका केंद्रावर 18 सप्टेंबर 2016 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 19 सैनिक हुतात्मा झाले होते. या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताकडून 28 ते 29 सप्टेंबरच्या मध्यरात्री नियंत्रण रेषेपलीकडे सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला होता. भारतीय सैन्याने pok मधील दहशतवादी लॉन्च पॉइंटला लक्ष्य करत दहशतवाद्यांचा खात्मा केला होता. खरं तर भारत आणि pakistan यांच्यातील युद्धाचा इतिहास पाहता आता पुन्हा एकदा कोणती रणनीती आखली जाते का किंवा आता कोणती गोष्ट घडते, हे सर्व युद्धाची जी परिस्थिती निर्माण झाली ती कोणत्या दिशेने वळण घेते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भारत pakistan यांच्यातील तहाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.